Welcome to my channel मित्रांनो. तर आपल्याला माहीतच असेल की उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आरोग्याच्या कारणावरून आपला राजीनामा सादर केलेला आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे इतिहासातील तिसरे उपराष्ट्रपती आहे ज्यांनी आपला राजीनामा सादर केलेला आहे. तर आपण MPSCच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय काय प्रश्न येऊ शकतात ते बघूयात. तर त्यापूर्वी आपण बघूयात की रिझायनेशन लेटरमध्ये त्यांनी काय काय म्हटलेलं आहे. तर त्यांनी 21 जुलै 2025 रोजी श्री द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती यांच्याकडे आपला राजीनामा सादर केलेला आहे. तर आपण बघू शकता की to prioritize health care and abide by medical advice, I hereby resign as the Vice President of India effectively immediately in accordance with Article 67A of the Constitution. त्यांनी जे कारण सांगितलेलं आहे, आरोग्याच्या कारणामुळे Article 67A नुसार ते राजीनामा सादर करतायत. तर Article 67A काय आहे आपण हे पुढे बघणारच आहोत. तर पुढे त्यांनी Honourable President of India, Prime Minister आणि काउन्सिल ऑफ मिनिस्टर यांचं कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की serving in this transformative era of our nation history has been a true honour. तर अशा पद्धतीने त्यांनी आपला राजीनामा सादर केलेला आहे. आता आपण आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून काय काय इम्पॉर्टंट आहेत, काय कलमा आहेत त्या बघूयात. तर भाग 5 संघराज्य या टॉपिकमध्ये भारताच्या उपराष्ट्रपतीविषयी डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर आपण उपराष्ट्रपतीविषयी दिलेले आर्टिकल बघूयात आपण. तर Article 63 आहे की भारताचा उपराष्ट्रपती म्हणजे भारताचा एक उपराष्ट्रपती असेल असं Article 63मध्ये बोललेलं आहे. आणि नेक्स्ट आहे Article 64. यामध्ये म्हटलेलं आहे की उपराष्ट्रपती राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असेल. म्हणजे उपराष्ट्रपती जे आपलं भारताचं वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा, त्याचा हा पदसिद्ध सभापती असेल. म्हणजे जसं की लोकसभेला एक सभापती असतो त्याप्रमाणे राज्यसभेला सुद्धा एक सभापती असतो आणि तो हा भारताचा उपराष्ट्रपती असतो. काही अपवादात्मक स्थितीमध्ये भारताच्या उपराष्ट्रपतीला राष्ट्रपतीची कर्तव्ये पार पाडावी लागतात. तर अशा वेळेस तो जो उपराष्ट्रपती असतो तो उपराष्ट्रपती राज्यसभेचा सभापती म्हणून कार्य करत नाही किंवा करणार नाही असं कलम 64मध्ये म्हटलेलं आहे. ज्यावेळेस उपराष्ट्रपती हा राष्ट्रपतीचे कार्य करत असतो त्यावेळेस उपराष्ट्रपती म्हणून किंवा राज्यसभेचा सभापती म्हणून जे वेतन आणि भत्ते मिळतात ते त्याला मिळणार नाही, तर राष्ट्रपती म्हणून जे वेतन आणि भत्ते मिळतात ते त्याला मिळतील असं कलम 64मध्ये दिलेलं आहे. आणि पुढचं कलम आहे कलम 65, कलम 65. तर यामध्ये म्हटलेलं आहे की जेव्हा पण राष्ट्रपतीचं पद रिक्त राहील किंवा कोणत्याही कारणामुळे अनुपस्थितीत असेल त्यावेळेस उपराष्ट्रपती हा राष्ट्रपती म्हणून काम करेल. राष्ट्रपतीचा मृत्यू झाला असेल किंवा राजीनामा दिला असेल किंवा पदावरून दूर करण्यात आला असेल तर जेव्हा पण अशा वेळेस पद रिक्त होईल त्यावेळेस जोपर्यंत नवीन राष्ट्रपती आपलं पद ग्रहण करत नाही तोपर्यंत उपराष्ट्रपती हा राष्ट्रपती म्हणून कार्य करतो किंवा करेल. आणि अनुपस्थितीमध्ये किंवा आजारपणामुळे जर राष्ट्रपती आपली कार्य पार पाडण्यास असमर्थ असेल त्यावेळेस तो जोपर्यंत आपला कार्यभार पुन्हा हाती घेत नाही तोपर्यंत त्या दिनांकापर्यंत उपराष्ट्रपतीला राष्ट्रपतीचे कार्य करावे लागतात. उपराष्ट्रपती ज्यावेळी राष्ट्रपती म्हणून कार्य करत असतो किंवा कार्य पार पाडत असतो अशा वेळेस त्याला राष्ट्रपतीचे सर्व अधिकार मिळतात. अशा वेळेस उपराष्ट्रपतीला राष्ट्रपतीचे वेतन, भत्ते आणि विशेष अधिकार मिळतात. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना जे वेतन आणि भत्ते मिळतात ते भारताच्या संविधान अनुसूची 2मध्ये दिलेले आहेत. त्यानुसार उपराष्ट्रपतीला राष्ट्रपतीचे वेतन आणि भत्ते मिळतील असं कलम 65मध्ये म्हटलेलं आहे. नेक्स्ट आहे कलम 66. तर यामध्ये उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीविषयी बोललेलं आहे. उपराष्ट्रपतीची निवडणूक कशी होईल आणि पात्रता काय काय असेल उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी हे कलम 66मध्ये दिलेलं आहे.
यानुसार उपराष्ट्रपतीची निवडणूक ही गुप्त मतदान पद्धती आणि प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धती यानुसार होईल. उपराष्ट्रपती यांची निवडणूक लोकसभा आणि राज्यसभा जे सदस्य असतात, नॉमिनेटेड आणि इलेक्टेड दोन्ही मिळून हे उपराष्ट्रपती निवडतील. येथे महत्त्वाचा भाग म्हणजे जी राष्ट्रपती निवडणूक होते, राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये राज्यसभा आणि लोकसभा यामध्ये फक्त जे इलेक्टेड मेंबर असतात तेच भाग घेतात आणि जे राज्याची विधानसभा असते त्याचे मेंबरसुद्धा भाग घेतात. तर येथे उपराष्ट्रपतीच्या बाबतीत राज्यसभा आणि लोकसभा इलेक्टेड प्लस नॉमिनेटेड दोन्ही भाग घेतात आणि उपराष्ट्रपतीला निवडून देतात. यामध्ये जे विधानसभेचे जे सदस्य असतात ते भाग घेत नाही. नेक्स्ट आहे की उपराष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा कोणत्याही राज्याच्या विधानमंडळाच्या सभागृहाचा सदस्य असणार नाही. म्हणजेच उपराष्ट्रपती हा लोकसभा असो की राज्यसभा असो की विधानसभा किंवा विधान परिषद असा कोणत्याही सभागृहाचा तो सदस्य असणार नाही असं कलम 66 अन्वये म्हटलेलं आहे. आणि तो सदस्य जरी असला तर उपराष्ट्रपती ज्या दिवशी आपलं पद ग्रहण करेल त्या दिवशी तो कोणत्याही सभागृहाचा सदस्य असेल तर ते सभागृहाचं सदस्यत्व त्यानं सोडलं असं मानण्यात येईल. तसेच कलम 66 मध्ये उपराष्ट्रपती पदासाठी जी पात्रता असायला पाहिजे ते दिलेले आहेत. तो भारताचा नागरिक असावा, त्यानं वयाची 35 वर्ष पूर्ण केलेली असावी आणि तो राज्यसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असावा. तसंच येथे जे राष्ट्रपती पदासाठी लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असावा असं राष्ट्रपती पदासाठी पात्रता आहे. जर या पात्रता नसतील तर उपराष्ट्रपती पदासाठी तो उमेदवार किंवा तो व्यक्ती निवडून येण्यास पात्र असणार नाही. कलम 66 मध्ये सांगितलेलं आहे. आणि कलम 66(4 मध्ये म्हटलेलं आहे की एखादा व्यक्ती जर भारत सरकार किंवा राज्य सरकार किंवा स्थानिक संस्था किंवा एखादं भारत सरकार किंवा राज्य सरकारचं प्राधिकरण असेल किंवा त्यांच्या नियंत्रणाखालील एखादं पद असेल ते जर धारण करत असेल तर तो व्यक्ती उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी पात्र असणार नाही. तर लाभाचं पद म्हणजे काय? लाभाचं पद म्हणजे काय? लाभाचं पद म्हणजे तो व्यक्ती भारत सरकार किंवा राज्य सरकार किंवा एखादं प्राधिकरण त्यांच्या अंडरमध्ये गव्हर्नमेंटनं त्याची नियुक्ती केलेली असेल त्याला लाभाचं पद मानलं जातं. आणि तसंच जर एखादा व्यक्ती राष्ट्रपती, उपराष्ट्रपती किंवा राज्यपाल किंवा संघ राज्याचा किंवा कोणत्याही राज्याचा मंत्री असेल किंवा आमदार असेल, खासदार असेल तर त्याला लाभाचं पद मानलं जात नाही. तर येथे लक्षात ठेवायचं की लाभाचं पद काय आहे, जो व्यक्ती गव्हर्नमेंट सर्वंट असेल किंवा एखाद्या प्राधिकरणाखाली गव्हर्नमेंट त्याची नियुक्ती केलेली असेल त्या पदाला आपण लाभाचं पद म्हणू शकतो. तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल किंवा मंत्री असेल किंवा आमदार, खासदार असेल तर या पदांना लाभाचं पद मानलं जात नाही. म्हणजे असा व्यक्ती उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी पात्र असतो. नेक्स्ट आहे कलम 67, उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ. तर यानुसार उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ हा ज्या दिवशीपासून आपलं तो पद ग्रहण करेल त्या दिवशीपासून 5 वर्षापर्यंत असतो. आणि पुढे दिलेलं आहे की उपराष्ट्रपती राष्ट्रपती संबोधून आपल्या पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देऊ शकतो. तर येथे इम्पॉर्टंट हे आहे की सहीनिशी म्हणजे विदाऊट सहीशिवाय लेखी राजीनामा तो राष्ट्रपतीकडे देऊ शकतो. जसं की आपण बघितलं की जे माजी राष्ट्रपती आहेत, आता माजी म्हणता येईल की जगदीप धनखड यांनी जो राजीनामा दिला तो श्रीमती राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे दिलेला आहे, तर तो विदाऊट सहीशिवाय आहे. नेक्स्ट आहे की उपराष्ट्रपती त्याच्या पदावरून दूर करण्याचा जो ठराव असेल तो राज्यसभा सुरू करेल, म्हणजे लोकसभेत तो मांडता येणार नाही, तर राज्यसभा त्यावेळेचे जे सर्व सदस्य असतील त्या बहुमताने तो पारित करतील. आणि त्यानंतर लोकसभेमध्ये जो ठराव मांडला जाईल तो फक्त साध्या बहुमताने, फक्त त्याला जरी संमती भेटली तरी चालेल. आणि असा ठराव जो आहे की जो किमान 14 दिवसांची पूर्वसूचना दिल्याशिवाय असा ठराव मांडता येणार नाही, हे सुद्धा त्यामध्ये दिलेलं आहे. आणि पुढे आहे की उपराष्ट्रपतीचा जरी पदाचा कालावधी संपला असेल तर त्याचा उत्तराधिकारी येईपर्यंत तो ते पद ग्रहण करेल. म्हणजे आता जसं की श्री जगदीप धनखड यांनी राजीनामा जरी दिलेला असला तरी जो नेक्स्ट त्या उपराष्ट्रपती निवडून येईपर्यंत ते पदावर असतील असं आपल्याला कलम 67 सांगतं. भारताचा उपराष्ट्रपती पुनर्निवडणुकीसाठी सुद्धा पात्र असतो आणि तो कितीही वेळा निवडून येऊ शकतो. असं नाही की तो एकदा येईल किंवा दोनदा येईल त्यानंतर त्याला पुनर्निवडणूक करता येणार नाही, असं भारताच्या उपराष्ट्रपती पदाबद्दल काही नाही आहे. तर तो कितीही वेळेस निवडून येऊ शकतो. नेक्स्ट आहे कलम 68. यामध्ये उपराष्ट्रपतीचे रिक्त पद भरण्याकरता जी निवडणूक घेण्याची मुदत आहे ती दिलेली आहे. यामध्ये फर्स्ट आहे की जर उपराष्ट्रपतीचा पदावधी किंवा जो कार्यकाळ जर संपत असेल तर त्यापूर्वी निवडणूक घेणं अनिवार्य आहे किंवा त्याचा पदावधी संपायच्या आधी निवडणूक पूर्ण करण्यात येईल असं कलम 68(1) मध्ये दिलेलं आहे. नेक्स्ट आहे की जर उपराष्ट्रपतीचा मृत्यू झाला किंवा राजीनामा किंवा त्याला पदावरून दूर करण्यात आलं किंवा कोणत्याही कारणामुळे त्याचं पद जर रिक्त झालं तर शक्य होईल तितक्या लवकर आणि 6 महिन्याच्या आत अशी निवडणूक घेण्यात यावी. जसं की आता जगदीप धनखड यांनी जो राजीनामा दिलेला आहे तर त्यांची निवडणूक शक्य तितक्या लवकर किंवा 6 महिन्याच्या आत व्हायला पाहिजे असं कलम 68(2) मध्ये म्हटलेलं आहे. आणि नवीन जो निवडून आलेला उपराष्ट्रपती असेल त्याचा पदाचा कालावधी पद ग्रहण केल्याच्या दिनांकापासून 5 वर्षापर्यंत असेल. म्हणजेच श्री जगदीप धनखड यांनी जो 5 वर्ष होण्यापूर्वी जो राजीनामा दिलेला आहे त्यांचा उरलेला कालावधी पूर्ण न करता जो नवीन उपराष्ट्रपती येईल तो पूर्ण 5 वर्षासाठी असेल असं कलम 68(2) मध्ये म्हटलेलं आहे. नेक्स्ट कलम 69 मध्ये शपथ व प्रतिज्ञा आहे आणि कलम 70 मध्ये आकस्मिक कार्य आहे राष्ट्रपती पदाची. आणि नेक्स्ट कलम 71 मध्ये आहे की राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसंबंधी कोणताही वाद असेल, शंका असेल किंवा काहीही विवाद असतील तर ते सर्वोच्च न्यायालयाकडे जातील आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा अंतिम असेल. जर राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांची जी निवडणूक झालेली असेल आणि ती सर्वोच्च न्यायालयाने रद्दबादल केली तर सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय दिनांक असेल त्या दिनांकापूर्वी राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपतींचे जे पण कर्तव्य किंवा कामे पार पाडलेले असेल तर ते अविधिग्राह्य ठरणार नाहीत, म्हणजेच विधिग्राह्य असतील. आणि जर राष्ट्रपती आणि किंवा उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीसंबंधी काही जर बदल करायचे असतील तर संविधानात दिलेल्या तरतुदीनुसार ते बदल संसदेला करता येतील. आणि पुढे आहे की राष्ट्रपती किंवा उपराष्ट्रपती यांची जी निवडणूक झालेली असेल तर एखादा व्यक्ती अनुपस्थित होता किंवा एखाद्या सदस्याची जागा रिक्त होती, लोकसभा किंवा राज्यसभा यातील एखादा सदस्य रिक्त असल्या कारणावरून त्याला सर्वोच्च न्यायालयात जाता येणार नाही किंवा त्या कारणावरून त्या निवडणुकीवर प्रश्न उपस्थित केला जाणार नाही, अशी तरतूद कलम 71 मध्ये आहे. तर आपण आता उपराष्ट्रपती टॉपिक पूर्ण बघितलेला आहे, एक एक पॉईंट डिस्कस केलेला आहे. तर आपण उपराष्ट्रपती पदाविषयी काही फॅक्ट बघूयात. फर्स्ट आहे की त्याला अनावश्यक महनीय व्यक्ती म्हणतात, जे ज्याला की राज्यघटनेने विशेष काही काम दिलेलं नाही. सेकंड आहे की राज्यघटनेमध्ये उपराष्ट्रपती पदाविषयी जे वेतन असतं ते वेतन निश्चित केलेलं नाही आहे. त्याला राज्यसभा पदसिद्ध अध्यक्ष म्हणून जे वेतन मिळतं तेच वेतन त्याला मिळत असतं. जसं आपण पहिले बघितलं की उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी लोकसभा आणि राज्यसभा नॉमिनेटेड प्लस इलेक्टेड हे दोन्ही सदस्य त्याला निवडून देतात. तर त्यापूर्वी म्हणजे जेव्हा राज्यघटना बनली त्यावेळेस संसदेच्या दोन्ही गृहांच्या संयुक्त बैठकीत उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घ्यावी अशी तरतूद केलेली होती. ही तरतूद 11वी राज्यघटना दुरुस्ती 1961 यानुसार काढून टाकण्यात आलेली आहे.
आणि आता नवीन तरतुदीनुसार संसदेतील निवडून आलेले प्लस नामनिर्देशित हे दोन्ही सदस्य त्या निवडणुकीत भाग घेतील अशी तरतूद आता करण्यात आलेली आहे. तर या टॉपिकवर भरपूर वेळेस MPSCने प्रश्न विचारलेला आहे. तर लक्षात ठेवायचं की 11वी राज्यघटने दुरुस्तीनुसार जी पहिली तरतूद होती संयुक्त बैठकीत उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, तर ती तरतूद वगळण्यात आली आणि संसदेतील निवडून आलेले प्लस नामनिर्देशित असे दोन्ही सदस्य या निवडणुकीत भाग घेतील. तर हे इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवायचं. तर आपण हा टॉपिक पूर्ण कव्हर केलेला आहे, परंतु PYQ महत्त्वाचे आहे. जोपर्यंत आपण PYQ बघणार नाही या टॉपिकला काहीच महत्त्व उरणार नाही, त्यामुळे PYQ आपण बघून घ्यावेत. जाता आता तुमच्यासाठी प्रश्न आहे की उपराष्ट्रपती हे पद कोणत्या देशाच्या पदावर आधारलेलं आहे किंवा कोणत्या देशाकडून घेतलेलं आहे? कमेंटमध्ये नक्की उत्तर द्या. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.